जालन्यात बारा जुलै रोजी मराठा समाजाची महाएल्गार रॅली निघणार आहे. नुकतंच मराठा समन्वयक मराठा स्वयंसेवकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. सर, काय सांगणार, बारा जुलै रोजी जालन्यातल्या यामध्ये या ठिकाणी मराठा समाजाची महारॅली निघणार आहे, काय सांगणार याबद्दल?
मराठा समाजाला सर्वप्रथम आम्ही जाहीर आवाहन करत आहोत की या रॅलीमध्ये सकल मराठा समाजाने जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हावं आणि सहभाग नोंदवून आज आपल्याला मराठा आरक्षण हा विषय जो जोर धरत आहे आणि याला ओबीसीकडनं जो विरोध केला जातो त्या विरोधाला कुठेही न घाबरता न डगमगता आपली भूमिका आपण स्पष्ट करत आहोत. आणि या राज्य शासनाला आम्ही सांगू इच्छितो की जर काय तुम्ही बारा तारखेपर्यंत कुठला निर्णय घेतला नाही तर तेरापासून पुढची भूमिका आमची ठरेल.
manoj jarange पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांचा इशारा दिलेला आहे, याबद्दल काय सांगणार?
manoj jarange पाटलांनी जो दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेबद्दल इशारा दिलेला आहे त्या अनुषंगाने मराठा समाजाने सकल मराठा समाजाचीच भूमिका आहे की यानंतर जर सरकार कुठं झुकत नसेल, कुठं निर्णय घेत नसेल तर आम्हाला त्या पद्धतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढाव्या लागतील.
सर, ज्या प्रकारे manoj jarange patil ठाम आहेत त्याच प्रकारे ओबीसी उपोषणकर्ते laxman hake देखील त्यांच्या मागण्यांवर ठाम आहे आणि आम्ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाही ते वारंवार सांगताय.
laxman hake यांनी मराठा समाजाला विरोध हा वैयक्तिक त्यांनी केलेला नाही. आम्हाला पहिला पाठिंबा त्यांनी दिला होता. आम्हाला जेव्हा सराटे आंतरवाली येथे हल्ला झाला त्यावेळेस पहिली प्रतिक्रिया त्यांना दिली. मराठा आरक्षणाच्या manoj jarange patil याच्या लाठीचार केला, यासाठी त्यांनी पहिलं त्याची प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांना सरकारला प्रत्युत्तर प्रश्न विचारले होते. पण आज अशी परिस्थिती झाली, आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठ्याचा द्वेष करून हे असे हाकेसारखे छगन भुजबळसारखे असे उभे करीत आहे. तरी ये येत्या काळात विधानसभेला येतं लोकसभेला मराठा समाजाला दाखवूनच दिलं आहे. तरी येत्या काळात विधानसभेला फडणवीस साहेबाला जर सुधारलं, अजून सुधारायचा टाईम मिळत आहे, त्यांनी सुधरून घ्यावे. तेरा तारखेला आम्हाला आरक्षण द्यावे, अन्यथा तेरा तारखेनंतर विशेषतः म्हणजे फडणवीस साहेब ज्या पक्षातही जातील त्या पक्षात सुपडा साफ केल्याशिवाय मराठी राहणार नाही.
दादा, laxman hake नुकताच आरोप केलेला आहे की manoj jarange यांचं जे वर्तन आहे हे वर्तन लोकशाहीला धरून नाही आहे, त्यांचं हे वर्तन जे आहे ते झुंडशाही प्रवृत्तीचं आहे.
अरे झुंडशाही आतापर्यंत आम्ही मराठा समाजाने झुंडशाही दाखवलीच नाही, पण आता आम्हाला झुंडशाही दाखवायची वेळ आलेली आहे. पण manoj jarange पाटलावर जो आरोप त्यांनी laxman हाकेने केला, ह्या laxman हाकेला झुंडशाही कशी असते याच्यानंतर आम्ही रस्त्यावर उतरून दाखवू. कारण आता जर त्यांनी मराठा समाजाला विरोध केला, त्यांनी आता काहीतरी गावबंदी केली, ओबीसी समाज सोडून, ओबीसी नेते सोडून बाकी समाजाला, बाकी नेत्यांना गावबंदी. अरे हलकटाव म्हणा, ओबीसी समाज तुमचे नेते तुमचे, आणि मराठा समाजाचे नेते नाहीत का? तुम्ही हे करूनच बघा म्हणा. ओबीसी समाज आता याच्यानंतर ओबीसी पूर्ण ओबीसी समाज त्या हाके फाके याच्या कोणच्या मागं नाही आहे. त्यामुळं हाकेने बडबड बंद करावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून लढाई लढता येते. याच्यानंतर हाकेचं तोंड कसं गप करायचं ते आम्हाला चांगलं येतं.
महाराष्ट्रातील वातावरण जे आहे हे बिघडवण्याचा का कारणीभूत manoj jarange patil आहेत असं देखील आरोप त्यांनी केला आहे.
अरे आत्तापर्यंत एक वर्ष झालं आमचं आंदोलन सुरू आहे. एका वर्षाच्या आंदोलनामध्ये कुठं वातावरण बिघडलं मला सांगा ना. लाखोच्या सभा, करोडोच्या सभा झाल्या, एकाही ठिकाणी क्षुल्लक गालबोटसुद्धा सभेला नाही लागलं आणि तुम्ही म्हणता वातावरण खराब झालं. अरे वातावरण खराब करण्याचं काम हे ओबीसी नेते आणि हे ओबीसी लोकं करत आहेत. ओबीसी म्हणजे तुरळक ओबीसी लोकं, पूर्ण ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागं नाही आहे. वातावरण करण्याचं खराब करण्याचं काम यांचे नेते आणि हे झुंड, ते झुंडशाही म्हणणारा तो हाके का तो चमचा, राजकारण्यांचा चमचा तो करत आहे.
बरं दादा, manoj jarange पाटलांना संविधानाबद्दल माहिती नाही आहे. त्यांनी आधी संविधान काय हे समजून घ्यावं आणि संविधानाची नेमकी गरज काय हे समजून घ्यावं असं जरंग हाके जे आहेत ते वारंवार सांगतायत.
नाही, संविधान समजून घेण्याची गरज आहे त्यांना, असं त्यांना जे म्हणणं आहे हे चुकीचं आहे. कारण जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला आहे हा फक्त संविधानाच्याच मार्गाने उभा केलेला आहे. कारण आम्ही जो मागणी करतोय मराठा समाज ही ओबीसीतून आरक्षण मिळावं, ही आम्ही संविधानिकच मागणी आहे. आणि जरांगे पाटलांनी आजपर्यंत कुठंही असं संविधानाच्या व्यतिरिक्त कोणतंही काही बोललेलं नाही आहे. कारण समाजाला जे लागतंय आणि ते संविधानामधूनच जे आम्हाला मिळणार आहेत. कारण पाटील हे आजपर्यंत जे अठ्ठावन्न मोर्चे पण झाले त्या मोर्चातही सामील होते, परंतु ज्यांनी हा लढा उभा केला आहे आणि त्यांचं जे संविधानाला धरूनच आज आजपर्यंतचा जो लढा आहे तो शेवट संविधानाला धरूनच चालणार आहे.
काका, लक्ष्मण हाके यांनी वारंवार तेच बोलत आहेत की ओबीसींचे जे नेते आहेत, जे काही लोक आहेत त्यांना प्रतिनिधित्व कधीच भेटलेलं नाही आहे. जे काही आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत ते फक्त मराठा समाजाचे आहेत आणि तरी तुम्ही विधानसभेची तयारी करतायत.
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा विषय, हिंदीमध्ये एक म्हण आहे, जिसकी संख्या भारी उसकी ज़्यादा भागीदारी. तसं राज्यामध्ये मराठा समाज हा बत्तीस टक्के आहे आणि त्यामुळं मराठा समाजाचं प्रतिनिधित्व कुठं त्या ठिकाणी जास्त असू शकतं. पण प्रत्येक ठिकाणी आज आपण बघतोय स्थानिक स्वराज्य संस्था असेल, प्रत्येक ठिकाणी ओबीसींना पण त्या ठिकाणी प्राधान्य मिळालेलंच आहे. फक्त मराठा समाज आज एकत्र झाल्यामुळं यांच्या पोटसोळ उठते आणि मराठा समाज आज कुणबी नोंदीच्या माध्यमातून कुण ओबीसीमध्ये जाण्यासाठी जो प्रयत्न करते, फक्त फक्त या ओबीसीची जे एक तुरळक काही लोक आहे जे स्वयंघोषित ओबीसीचे नेते, त्यांना आजपर्यंत जे की आम्ही ओबीसी आहे आणि यांनी ओबीसीत आल्यानंतर आमचं असं होईल, त्यांचं तसं काही नाही आहे. फक्त मराठा समाज जर ओबीसीत आला तर राजकारणामधून स्थानिक स्वराज्य संस्थेमधून आपलं कुठंतरी माघार होईल, तेच हे त्यांचं पोट शिवलं, त्यांचं पोट त्याच्यामुळे दुखतं आहे. त्याच्यामुळे मराठा समाज हा ओबीसीमध्ये जाणारच आहे आणि त्यांची कुणबी नोंदी आहे. मराठा आता मला सांगा, पूर्वीपासनं ज्या ज्या जाती आहे ह्या सगळ्या जाती कशा पडल्या की ज्या ज्या पारंपरिक व्यवसाय होते त्या पारंपरिक व्यवसायानुसार त्यांना त्या जाती पडल्या आणि ते ते त्या कॅटेगरीमध्ये गेले. आता मराठा समाजाचे मग पारंपरिक व्यवसाय कोणता आहे तर तो शेती आहे आणि शेती म्हणजे शेती करणारा कोणतं कुणबी. आम्ही मराठा समाज सरसगट आम्ही कुणबी असून आम्ही ओबीसीमध्ये संविधानिक मार्गाने जाणारच आहोत.
संविधानातील गोष्टी रद्द करा हे सांगणारे जरांगे कोण आहेत असा सवाल देखील त्यांनी केला.
संविधानाच्या ज्या ज्या गोष्टीच्या रद्द करा, कोणते म्हणते ज्यांना कोणताही आधार नाही घेता एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ज्या ज्या काही तुरळक जाती ज्या जाती त्यांनी घेतल्या, कोणत्याही त्यांचा मागासवर्गीय आयोगाचा सर्वे झाला नाही, कोणताही का त्यांचं झालं नाही त्यांना, आणि त्याच्यामध्ये विना आठ एका जी आर एका जी आर एका कागदावर एका जी आरवर त्यांनी त्यांना ज्या ज्या लोकांना ज्या समाजाला त्या ओबीसी प्रोग्राममध्ये समाविष्ट केलं त्यांची एक श्वेतपत्रिका काढावं अशी जरांगे पाटील म्हणले आणि त्यांचं आरक्षण रद्द करण्यात द्यावं पूर्ण.
जे काही सरकारने चोपन्न लाख नोंदी दिलेल्या आहेत यामध्ये शंभर टक्के बोगस सर्वेक्षण झालेलं आहे असं लक्ष्मण हाके यांनी काल म्हटलं होतं. यासोबतच जे काही बोगस कुण कुणबी नोंदी आहेत त्यावर त्वरित कारवाई करा अशी मागणी हाके वारंवार करीत आहेत सरकारकडे.
हे बघा, आतापर्यंत चोपन्न लाख सत्तावन्न लाख ज्या नोंदी ह्या आतापर्यंतच्या नोंदी आणि हे चुकीचे कशा असू शकतात? राज्य शासन आणि एवढं जे क करते म्हणजे यांच्याकडे पूर्ण जे यंत्रणा आहे हे सगळं चुकीचं होऊ शकतं का? तर नाही.
मात्र ते वारंवार दावा करतायत की जे सर्वेक्षण झालं आहे शंभर टक्के सर्वेक्षण हे बोगस आहे.
त्यांचं दावा कसं आता मराठा समाजाला आता मला सांगा चौऱ्याण्णवमध्ये ज्या जाती ओबीसीमध्ये टाकल्या त्यांचा कोणत्याही प्रकारचा सर्वे झाला नाही. आता मराठा समाजाचे तीन सर्वे होऊन गेले. आता गायकवाड कमिशन झालं ते म्हणते गायकवाड कमिशनच बोगस आहे. आता त्यांच्या म्हणणार काय काही कोणाला बोगस म्हणून आम्ही म्हणतो हाके बोगस आहे.
बरोबर
आणि जे जे स्वयंघोषित जे ओबीसीचे आज यांना ओबीसी जो कळवळ आला, ओबीसी समाज आमचा प्रत्येक आमच्या सो सोबत आहे, हे सगळे हेच माझ्यामध्ये कारणीभूत आहे त्याच्यामध्ये बघा.
बरोबर. दादा, काय सांगणार, आपल्याकडे शांतता महाएल्गार शांतता रॅली निघणार आहे, याचं नियोजन कसं आहे, कधी रॅली निघणार आहे आणि याचं काय सांगणार याबद्दल?
शांतता महारॅलीचं नियोजन बारा तारखेला सकाळी साडेदहा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते छत्रपती संभाजी महाराज मा स्मारक तो मधला जो रूट आहे हा व्यवस्थित आहे, जे त्याच्या पार्किंगची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. आणि जसं हे हाकेचा विषय आहे, अहो हा हाके राज्यातल्या कुठल्या नेत्याची रसद घेऊन या महाराष्ट्रामध्ये हे जे जातीय तेढ निर्माण करतोय हे ओबीसी समाजालाही माहिती आहे आणि मराठा समाजाला समाजाला तर माहितीच आहे. कारण हाके हा फक्त एक राजकीय नेत्यांनी, राज्यातल्या चांगल्या नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी हा पाळलेला आहे. याला जेवढी रसद दिली तेवढं तो भुंकणार आहे.
या शांती या शांतता रॅलीच्या माध्यमातून मराठा समाज शक्ती प्रदर्शन करेल असं वाटतं?
बिलकुल, जर आतापर्यंत मराठा समाजाने कोणाच्याही आरक्षणाला विरोध केला नाही. आम्ही मराठा समाजाची जी भूमिका आहे आतापर्यंत ही मोठ्या भावाप्रमाणे आहे, परंतु या हाके नावाचे कुत्रे येऊन जर भुकत असेल तर मराठ्यांना मात्र त्या त्या हिशोबाने ते कार्यक्रम करावा लागेल.
बारा जुलै रोजी आपल्याकडे महाएल्गार शांतता रॅली होणार आहे. तेरा जुलैचा सरकारला शेवटचा अल्टिमेटम आहे. या माध्यमातून काही सरकारला संदेश असणार आहे?
या माध्यमातून सरकार समजूनच घेईल ना, अन्यथा मग जर लोकशाही मार्गाने जर काही मिळत नसेल तर पर्याय भरपूर आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर बारा जुलै रोजी जालना या ठिकाणी म शांतता महाएल्गार रॅली जी आहे ती मराठा समाजाच्या वतीने काढण्यात येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर सरकारला मनोज जरांगे पाटलांनी एक महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि हा अवधी जो आहे तो तेरा जुलै रोजी संपणार आहे. तरी सरकारला या रॅलीच्या माध्यमातून एक इशाराच असणार आहे की जर तुम्ही आम्हाला आमची मागणी पूर्ण करून दिली नाही तर आगामी वेळ हा मराठ्यांच्या हातात असणार आहे आणि जो काही निर्णय मराठा समाज घेईल याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.